हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत चिनुमिनू पावटा वापरून मसाले भात कसा बनवायचा तो. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हा चिनुमिनू पावटा कसा असतो तो मी तुम्हाला दाखवते बघा. हा बघा, हा लाल गुलाबी अशा रंगामध्ये असतो. आपला हा नॉर्मल पावटा असतो त्याच पद्धतीचा पावटा आहे, पण हा थोडासा फुगीर असा असतो. याची चव खूप छान अशी येते, जी तुम्ही आमटी बनवू शकता, सुकी भाजी बनवू शकता. आता हे मी भातामध्ये वापरणार आहे बघा, ओले आहेत. एक छोटा कांदा उभा चिरून घेतला आहे, कच्चे शेंगदाणे, एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, 4-5 लसूण पाकळ्या ठेचून घेतल्यात, गरम मसाला घेतला आहे मी इकडे, धना पावडर, लाल मिरची पावडर, मीठ, जिरे, मोहरी, हळद, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरच्या, तेजपत्ता. इकडे मी 2 वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत बघा. चला तर मग आपण पुढे रेसिपीला सुरुवात करूया. इकडे कुकरमध्ये मी आता 2 चमचे तेल गरम करून घेणार आहे. आता हे तेल गरम झाल्यानंतर आपण पुढील प्रोसेस करूया. आता मी इकडे हे तेल गरम झाले ते जिरे आणि मोहरी तेलामध्ये मी घालते बघा. ते व्यवस्थित तडतडल्यानंतर आपण यामध्ये आता कढीपत्ता, तेजपत्ता, हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या तिखटाच्या अंदाजानुसार घ्या. जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही मिरच्यांचं प्रमाण वाढवा. आता मी यामध्ये ठेचून घेतलेला लसूण ॲड करते, तो सुद्धा व्यवस्थित असा परतून घ्यायचा. आता ह्यामध्ये आपण कांदा ॲड करूया. कांदासुद्धा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित हे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये चिनुमिनू ॲड करूया. हे बघा, शेंगदाणे, आणि आता मी यामध्ये टोमॅटोसुद्धा ॲड करते. आता हे व्यवस्थित आपण आता मिक्स करून घेऊया आणि ह्या तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया.
मीडियम फ्लेमवरतीच हे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गॅस खूप फास्ट नाही ठेवायचे, नाहीतर ते करपण्याची शक्यता आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपला कांदा, चिनुमिनू आणि शेंगदाणे व्यवस्थित भाजल्यानंतर आता आपण यामध्ये मसाले ॲड करूया. इकडे मी एक छोटा चमचा हळद, गरम मसाला, गरम मसालासुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात घ्या, धना पावडर, लाल मिरची पावडर, लाल मिरची पावडरसुद्धा अंदाजाने घ्या, कारण आपण हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. तर इकडे मी थोडंसं लाल मिरची पावडर घेतलेली आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपण ह्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीठ ह्या सगळ्या आपल्या मसाल्यांना, ह्या सगळ्या मिश्रणाला लागेल असं थोडंसं परतून आता आपण काय करायचं, यावरती झाकण ठेवून 1-2 मिनटं वाफेवरती आतल्यात थोडंसं शिजू द्यायचं आहे. हे बघा, आता हे व्यवस्थित सगळं एक जीव झालेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित हलवून आता आपण ह्यामध्ये तांदूळ ॲड करूयात. आता हे जे तांदूळ आहेत ते तांदूळसुद्धा त्या सगळ्या मसाल्याला, सगळ्या मिश्रणामध्ये मिक्स होतील असे सगळे परतून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे बघा, सगळं व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर आता आपण ह्यामध्ये पाणी ॲड करूया. जसं मी सांगते तसं तुम्ही पाण्याचं प्रमाण ठेवा. 1 वाटी तांदळाला 2 वाटी पाणी. आता इकडे मी अंदाजाने, मला माहिती आहे त्यामुळे मी अंदाजानेच पाणी घेते. तर तुम्हाला जर पाणी किती घ्यायचं हे माहीत नसेल तर तुम्ही 1 वाटी तांदूळ घेणार असाल तर 2 वाटी पाणी घ्यायचं, म्हणजे भात व्यवस्थित होतो.
आता हे व्यवस्थित मिक्स करून ह्यामध्ये मी कोथिंबीर ॲड करते. आता हे व्यवस्थित एकजीव झाले बघा, हे सगळं व्यवस्थित छान असं मिक्स झालं आणि आता आपण ह्याला झाकण लावून 3 शिट्ट्या करून घेऊयात. 3 शिट्ट्यांमध्ये हा भात खूप छान व्यवस्थित शिजून असा होतो. चला तर मग बघूया आपण आता आपला हा भात कसा झाला आहे तो. आता मी हे झाकण उघडते. हा तुम्ही बघू शकताय की आपला हा भात आता कसा बनला आहे. हे बघा, खूप साधी सोपी अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा, खूप छान असं सुटसुटीत असं झालं आहे बघा. तर तुम्ही नक्की बनवा, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद.